त्यांना गुरुगुरु करतोय आणि ती सवय लागले मला गुरुगुरु करायला लागला. हे 288 आहे, हिथं गुरुगुरु चालत नाही. अरे अजून कळले नाही तुला झेप ह्या गरुडाची, अरे अजून कळले नाही तुला झेप ह्या गरुडाची, समोरासमोर होऊन जाऊ दे जुगलबंदी भारुडाची. समोरासमोर होऊन जुगलबंदी भारुडाची, समोरासमोर होऊन जुगलबंदी भारुडाची. अजून कळले नाही तुला झेप ह्या गरुडाची, अजून कळले नाही तुला झेप ह्या गरुडाची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. मास्तर आता लक्षात आलं. अजून कळले नाही तुला झेप ह्या गरुडाची, बसवा समोरासमोर होऊन जाऊ दे जुगलबंदी भारुडाची, समोरासमोर होऊन जुगलबंदी भारुडाची. हो हो हो. आता मास्तर तुम्ही आमच्यापेक्षा लय मोठं मास्तर आहे, ज्ञानी लक्षात ठेवा. एक गड्याची चाल ह्यानं म्हटले म्हणून मला सांगायचं भारूड सुरू झाल्यापासून.
अरे ते चाल
ए बायाच्या चाली म्हणूच नको, तू कौतुक सांगू नकोस मला.
त्याला गडे
बायाचे काय बायाच्या चाली म्हणायला लागला आणि आमच्या जात्यावर बाया गायाने म्हणते त्या, म्हण तुझ्यासारख्या गड्याच्या आवाजात म्हणते त्या बाया. बायांचा आवाज म्हणजे बायांचाच आवाज आहे. मग तू माझ्या गावात बाया तुझ्यासारख्या आवाजात गाणं म्हणते त्या, आणि सगळे बायाच्या चाली म्हणायला लागल्या. नटले तुमच्यासाठी.
हे म्हणू नको तसं.
अरे कशाला बोलायला लागला? ये गड्याची चाली नाही, गड्याची चाली एक येत नाही महाराज, सगळं बायाचं म्हणजे हे गाणंच बायात नाही, लक्षात ठेवा. म्हणून आता मला काय म्हटलं, हे गडी घाबरला, त्यांना हयात मायबाप हयात म्हटला. नवल चाललं होतं महाराज. ह्यो कुठं गेला बापू, दोन चपले हाणायच्या मला. ह्यो गेला कुठं, शकून मध्ये गेला. कुठं आणणार शकून तो? नवल चाललो आणि गडी घाबरला.
आमच्या घरात तुम्ही सगळं म्हणला.
नाही तुझा काय हे आहे का, तुझा नियम आहे का मला सांग. नवल चाललाय भारून, ते उठला त्याचा विषय सोडून दे.
होय बरोबर आहे.
ते उठला हयात मायबाप हयात म्हटलं त्याचा विषय, ते दोघाची जुगलबंदी आहे. तू नवलात ना शकुनाला गेलास कसं सांग मला, आणि आम्हाला घाबरला म्हणून तू शानपणे शिकवा लागलास.
यो म्हणतोय, यो म्हणतोय,
आणि राजकारण करा कुणी मोदी घराण्यानं, आणि हे म्हणा भारूड करा म्हणतो कुणी या शिंगाडे घराण्यानं.
यो पण म्हणतोय तसं.
कशाच लागा त्यांची त्यांची जिरली तुला कुठं माहित आहे?
चला चला शेवटी बघा.
काकान पुतण्याची जिरवली बघा चालू जमान्यात, अरे काकान पुतण्याची जिरवली बघा चालू जमान्यात, पण पुतण्याने काकाची जिरवली होती रामायणात. पुतण्याने काकाची जिरवली होती रामायणात. पुतण्याने काकाची जिरवली होती रामायणात. अरे पुतण्याने काकाची जिरवली बघा चालू जमान्यात. पुतण्याने काकाची जिरवली बघा चालू जमान्यात. पण काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात. काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात. काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात. हो हो हो. राजकारण म्हणताना मला विषय काढायची बाहेर आली. पुतण्यानं काकाची जिरवली होती कुठं? चालू जमान्यामध्ये पहाटे 5 वाजता शपथ घेतला आणि पुतण्यानं काकाची जिरवली कुठं? चालू जमान्यामध्ये. कोण पुतण्या कोण काका तुम्हाला सांगायची गरज नाही. पण काकानं त्या पुतण्याची जिरवली होती रामायणात. पुतण्याच्या बाला माहित नाही कोण पुतण्या कोण काका. बिभीषण काका. रामाची सीता रावणानं पळवली हे बिभीषणाला पटलं नाही मास्तर. आणि बिभीषणानं रावणाची बाजू सोडली भावाची आणि रामाला येऊन बिभीषण मिळाला. आणि आला मुस्तन मोकळा आला नाही. त्याने गुपित सांगितलं त्या बिभीषणानं रामाला, अय रामा, तुला जर करता हे रावणाचं युद्ध जिंकायचं असेल अगोदर त्या रावणाचा मुलगा इंद्रजित आहे, त्या इंद्रजिताला मारावं लागेल. आणि इंद्रजिताला मारायचा तर एक गुपित फार मोठं बिभीषणानं गुपित सांगितलं. काय करावं लागेल? 14 वर्षे अन्न न खाल्लेला आणि 14 वर्ष स्त्री सुख न भोगलेला असाच माणूस त्या बिभीषणाला मारू शकतो, तो म्हणजे आणि राम आणि लक्ष्मण. आणि मंडळी खरोखर ज्यावेळी युद्धाला सुरू झाली त्यावेळी त्या बिभीषणानं सांगितलं, म्हणला इंद्रजिताचा बाण येण्यापूर्वी त्याचा बंदोबस्त करून ठेवा. आणि हे लक्ष्मणानं लक्षात घेतलं आणि लक्ष्मणाने एक बाण सोडला आणि बिभीषणाचा उजवा हात घालून सोडला. कुणाचा? इंद्रजिताचा. इंद्रजित तर संपला. आणि ज्यावेळी इंद्रजित संपला त्यावेळी रावणाला जिंकणं रामाला सोपं झालं आणि रावणाचा पराजय केला मंडळी. पण कधी कोण काका? बिभीषण काका. पुतण्या कोण? इंद्रजित. त्या बिभीषणानं पुतण्याची जिरवली. अगोदर कोणी जिरवली होती? पुतण्याने काकाची जिरवली बघा चालू जमान्यात. काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात. काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात. काकाने पुतण्याची जिरवली होती रामायणात.
ओहो, अरे गावावरी एक बाबळा, खाली शेंडावर तिचे मुळ, खाली शेंडावर तिचे मुळ गत आहे न्यारी, चालला तमाशा संता घरी निर्गुणपुरी. अरे फुला आधी गुंपिला तुरा, याचा अर्थ करी रे चातुरा. आणि कोण सद्गुरु घरचा पुतळा असेल बळवंत अर्थ विचारी, चालला तमाशा संता घरी निर्गुणपुरी. मावशी ह्याची लय भानगडी इकडे. हो कामाला कुठं तर गेला तर लवकर यायचा, पण ज्यावेळी भारूड म्हणा लागला त्यावेळी रात्री घरला उशिरा जायचा. आणि बायकोला मनात नको ती शंका आली. बायको म्हणली नवरा भारुडाला गेल्यापासून रातचं घरला कसं काय उशिरा येतो या. तिनं काय केलं ना, एकदा दोनदा सांगून बघितलं. कारभारी म्हणली आता भारुडाला चालल्यापासून तुम्ही रात्री उशिरा लागला. तिच्या मनामध्ये काय तर आलो बापू, पोराला ठेवलं आणि बायको गबाळ भरून गेली घरला निघून गेली. सकाळच्या एसटीने गेली, 11 वाजले असतील. बायकोला वाटलं नवरा कुठं आहे कोण असला, तिलाच काळजी हो. तिने फोन केला, हॅलो कारभारी कुठं आहे? ती म्हणलं मी अगे घरातच आहे की म्हणला. बायको म्हणली आलाय वाटतं, म्हणली घरातच आहे. कशावर घरात आहे? बाबा बायको म्हणली मिक्सर लावा. मिक्सर लावा म्हणल्यावर गाडीने बटन चालू केलं, खर्र करून मिक्सर वाजला. बायकोला वाटलं आयला नवरा घरात आहे. बायकोन पुन्हा संध्याकाळी फोन लावला, कारभारी कुठं आहे? ह्यो म्हटलं अगं घरातच आहे, मिक्सर चालू करा बघू म्हणते बायको. मिक्सरचं बटन दाबलं, मिक्सर चालू झाला खर्र करून. बायकोला पटलं बापू. बायको म्हणली उगाच आपण नवऱ्याला काय तर बोललो, म्हणली उगाच माहेरला निघून आलो. बायकोने गबाळ भरलं आणि पुन्हा सकाळी बायको आली घरला. घरला निघून आली, बंड्या ह्याचं पोरग दारात बसलं होतं. बंड्याला विचारलं, बंड्या पप्पा कुठं आहे? बंड्या म्हणलं मम्मी मला माहित नाही, तू फोन लाव. तिने फोन लावला कारभारीला. कारभारी कुठं आहे? तो म्हणला मी घरातच आहे. बायको तर आले कुठं? घरात आले. दारात येऊन उभारले बायको. हे म्हणतो मी घरातच आहे. अहो घरात कुठं आहे? नाही घरातच आहे. मग मिक्सर चालू करा बघू म्हटली बायको. मिक्सर चालू केला, मिक्सरचा आवाज आला. बायको म्हणली तुझ्या तोंडात माती घातली म्हणली, मी दारात येऊन उभारली आहे आणि मिक्सर लावा म्हटल्यावर मिक्सरचा आवाज येतोय. बंड्या म्हणली खरं सांग, खरं सांग पप्पा कुठं आहे? बंड्या रडायला लागलं. बंड्या म्हणलं मम्मी तू कवा गेली आहे तेव्हा पप्पा मिक्सर नीट करतो म्हणून गेलाय, अजून पप्पा आला नाही म्हणलं. म्हणजे बायकोला खरं पटा म्हणून मिक्सर नीट करायला गेलेला गडी, बायको लाव म्हणले की मिक्सर लावायचा, मिक्सर घेऊन फिरायचा गाडी, आणि आम्हाला शानपण सांगायला लागला. अरे धोंडा रवणी बांधिला खुंट, नगाऱ्यावर चढविला उंट, आणि कोण सद्गुरु घरचा पुतळा असेल चतुर खोईल शिरी, दादानं तमाशा संता घरी निर्गुणपुरी, दिव्या वारा घाल तसे शेव, तुम्ही याचा घ्यावा अनुभव, आणि तुका वैकुंठीचा रावगत आहे नारी, चालला तमाशा संता घरी निर्गुणपुरी. म्हणून महाराज म्हणतात गाव माझ निर्गुणपुरी, वस्ती केली कायापुरी, गाव माझ निर्गुणपुरी, अरे गाव माझं निर्मलपुरी, मी वस्ती केली कायापुरी. गाव माझं निर्मलपुरी, वस्ती केली कायापुरी. वस्ती केली कायापुरी, वस्ती केली कायापुरी. ए वस्ती केली कायापुरी, अरे वस्ती केली कायापुरी. अरे गाव माझं निर्मलपुरी, मी वस्ती केली कायापुरी. गाव माझं निर्मलपुरी, वस्ती केली कायापुरी. हो हो हो, म्हणून मग बुवा अजून कळली नाही तुला झेप ह्या गरुडाची. समोरासमोर होऊन जाऊ दे जुगलबंदी भारुडाची. समोरासमोर होऊन जाऊ दे जुगलबंदी भारुडाची. हो हो हो, विठ्ठल विठ्ठल.